विधानमंडळाचे एक नावलौकिक, एक प्रतिष्ठा या ठिकाणी एक वेगळी असून महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याहत्तर यानुसार श्रीमती sushma andhare यांच्या विरोधात हक्कभंग या ठिकाणी मी मांडत आहे. अध्यक्ष महोदय, स्टँडअप कॉमेडी कुणाल कामरा यांनी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि दोन कोटी त्रेसष्ट लाख रुपयाचा लाडका भाऊ सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या बद्दल वैयक्तिक टीका आणि अवमान करणारे गाणे त्या ठिकाणी आपल्या स्टुडिओमध्ये त्या ठिकाणी गायले आणि त्याचे पडसाद विधिमंडळामध्ये या ठिकाणी उमटले आणि विधिमंडळाच्या सर्व सदस्यांनी त्यांच्या अटकेची त्या ठिकाणी मागणी केली. अध्यक्ष महोदय, यानंतर महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी याबद्दल कोणालाही पाठीशी आम्ही घालण्यामध्ये जे वाक्य मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री यांनी केलं त्याची एक प्रकारे टिंगल उडवण्याचं काम sushma andhare यांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून या ठिकाणी अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने आमच्या विधिमंडळाचा अपमान झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मी आपल्याला विनंती करणार आहे का जर कुणीतरी अशा पद्धतीने परत परत ते वक्तव्य त्या ठिकाणी हेतू पुरस्कार जर करीत असतील तर खऱ्या अर्थाने याची नोंद खऱ्या अर्थाने आपण घ्यावी आणि श्रीमती sushma andhare यांच्या विरोधात हक्कभंग हक्कभंगाची सूचना मान्य करावी.
अध्यक्ष महोदय, आपल्या सभागृहामध्ये यापूर्वी देखील अशा पद्धतीच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. मागे अर्णव गोस्वामीच्या संदर्भात सन्माननीय प्रताप सरनाईक साहेब यांनी हक्कभंग मांडलं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य झाल्याप्रकरणी. आणि या सभागृहाची प्रथा परंपरा आहे की सन्माननीय आर आर पाटील साहेब गृहमंत्री असताना जेव्हा त्यांनी विधानसभेमध्ये डान्स बार बंदीच्या संदर्भामध्ये घोषणा केली तेव्हा बाल बालक समितीचे अध्यक्ष मंजय सिंग सेठी यांनी त्यांच्या बायकांना रस्त्यावर फिरू देणार नाही अशा पद्धतीचे वक्तव्य केलं होतं. सन्मान सन्माननीय सदस्य sudhir mungantiwar साहेबांनी जे लक्षवेधी जे हक्कभंग मांडलं होतं त्याला विरोधी पक्षात असताना हक्कभंग मांडला, सरकारच्या गृहमंत्र्याबद्दल अवमान केल्याप्रकरणी आणि विरोधी पक्षनेते नारायण राणे आणि गोपीनाथ मुंडे साहेबांनी त्याला पाठिंबा दिला होता. हा इतिहास आहे या सभागृहाचा अध्यक्ष महोदय. आणि अशा पद्धतीने जेव्हा ही घटना घडली आणि जेव्हा सभागृहाच्या दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्याच्या भावना संतप्त होत्या, तेव्हा जेव्हा सभागृहाचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं की अशा पद्धतीचे वक्तव्य मी खपवून घेणार नाही आणि जे दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई करू, अशा पद्धतीची अराजकता मी पसरू देणार नाही, तेव्हा या विधिमंडळाची टिंगल टवाळी करून जणू काही मुख्यमंत्र्याच्या शब्दाला, या सभागृहाच्या शब्दाला काही किंमत नाहीये असं वक्तव्य करून त्यांनी ज्या पद्धतीने या सभागृहाचा अवमान केलेला आहे अध्यक्ष महोदय, त्याची गंभीर दखल या सभागृहाने घेतली पाहिजे.
यादी कुठे आहे? संविधान संविधान की बोलणाऱ्याची यादी.
पाटील यांच्या संदर्भात सभागृहाच्या बाहेर अपशब्दाचा उपयोग केल्यानंतर हक्कभंग मीच मांडला आणि एक मात्र अधोरेखांकित केलं पाहिजे की सर्व सभागृहांनी एकमत केलं की शिक्षा सुद्धा त्वरित दिली पाहिजे. हक्कभंगामध्ये अडचण सर्वात मोठी ही आहे की हक्कभंग अध्यक्ष महाराज आपण स्वीकारतो, त्या संदर्भातले निर्णय इतक्या उशिरा होतात की हक्कभंग हे आयुधच बोथट झालं आहे अध्यक्ष महाराज, आणि म्हणून हक्कभंग तर स्वीकारावाच.